श्रीगोंदा शहरात सध्या नगरपालिकेने अनेक महत्त्वाची कामं सुरू केली आहेत. यामुळे शहराच्या वैभवात नक्कीच भर पडणार असली तरी शहरातील साईनगरचे नागरिक मात्र त्यांच्या विभागातील रस्त्याला आणि नगरपालिकेला कंटाळलेले दिसत आहेत. नेहमीच वर्दळीचा असणारा हा परिसर सध्या पाऊस सुरू असताना या रोडवरून जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. कचऱ्याचं व्यवस्थापनही योग्य पद्धतीने होत नाही. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्ड्यांमुळे लहान मुले आणि वयस्करांना त्रास सहन करावा लागतोय. शहरातील खूप जुनी वसाहत असून देखील नगरपालिकेचं लक्ष नाही असा आरोपही यावेळी करण्यात आलाय. अनेक वेळा नागरिकांनी नगरपालिकेत व नगरसेवक यांच्याकडे पाठपुरावा करून देखील काही उपयोग झाला नाही असंही नागरिकांचं म्हणणं आहे.
सर्व आलेले मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, आता श्रावण महिना आहे, आपण महादेवाला साकडं घालतोच, पण आता साकडं घालायचंय बबन दादाला, नगरपालिकेला, नगराध्यक्षाला, सर्व नगरसेवकांना की काय झालंय, हे सगळ्यात अगोदर वसाहत झालेली आहे, पण नेमकं रस्त्यापासून ही वंचित राहिलेली आहे. इतका त्रास होतो ना, 2-3 लहान मुलं पडले, आता 2-3 पाय मुरगळलेले लेडीज इथं बसलेले आहेत. आमच्या गौरीताई कोळे गाडीवरून पडले, अशा अनेक प्रकार सतत घडत असतात. तर कृपा करून आमचं आता आम्ही साकडं घालतोय आणि तुम्ही बी पावताना आम्हाला अशा अपेक्षा आहे. <laughs> आणि ह्या रस्त्यामुळं काय होतं, रस्ता उंच झालाय आणि घरं खाली गेले, तर रस्त्यावरचं पाणी पावसाळ्यात पोर्चमध्ये किंवा घरात येतंय आणि तो परत रेंदा काढता काढता पंचायत होती. आणि दुसरी गोष्ट, इथं हायमॅक्स नाही आणि त्यामुळं प्रत्येकाला पोर्चमधली लाईट सतत चालू, हे वर्षानुवर्ष चालत आलंय. आम्ही कधी गाराणं मांडलं नव्हतं आतापर्यंत, पण आमच्या या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी विनंती करते आणि दोन शब्द थांबवते.
साईनगरमधील सर्व माता पिता बंधू भगिनी, या ठिकाणी माझ्या अगोदर बोलत असताना सर्वांनी सांगितलं की सर्वात जुनी वसाहत आहे. निश्चितच सर्वात जुनी वसाहत आहे. काम प्रायोरिटीने या साईनगरमध्ये घ्यायला पाहिजे होतं, परंतु काम करत असताना नगरपालिकेमध्ये आता माझी चौथी टर्म आहे. साईनगरने मागच्या पंचवार्षिकमध्ये आपल्या प्रभागामध्ये थोडीशी विरोधी नगरसेवक असल्यामुळे मागचे अख्खे 5 वर्ष या प्रभागातले वाया गेले. कारण सत्तेत असणं आणि बाहेर असणं निश्चित वाटा थोडासा विरोधी नगरसेवकांना कमी येतो. परंतु या ठिकाणी साईनगरमध्ये आता या पंचवार्षिकला एक प्रभाग नंबर 1 मधील सर्वच्या सर्व नगरसेवकांना आपण चांगल्या मताने निवडून दिलं. त्याची उतराई म्हणून साईनगरला अगोदर घ्यायला पाहिजे होता रस्ता, परंतु निश्चित 4-5 रस्ते आपण या परिसरामधले घेतलेत. लक्ष्मीनगरमध्ये घेतला, इथलं इंदानगरमध्ये घेतला, इथं शेजारी गॅस एजन्सी समोर निंबोरे सरांचा तो रस्ता घेतलाय, बनकरमाळ्यातले 2 रस्ते घेतलेत. हाही रस्ता येणाऱ्या कालावधीमध्ये आपण लवकरात लवकर घेणार आहोत.
याच कारणामुळे त्यांनी नगरपालिका आली आपल्या दारी हा कार्यक्रम हाती घेतलाय आणि नगरसेवक यांना तिथे बोलावून गुलाबाच्या फुलांचे रोप देऊन गांधीगिरी करण्याचा प्रयत्नही केलाय. त्याचबरोबर एक निवेदनही देण्यात आलंय. निदान या कार्यक्रमानिमित्त नगरसेवक खराब असलेला रस्ता पाहून लवकरात लवकर या रस्त्याचं काम हाती घेतील अशी त्यांची अपेक्षा होती.
या कार्यक्रमाला माजी मंत्री बबनराव पाचपुते, बाळासाहेब भोस, नगराध्यक्ष मनोहर पोटे हेही उपस्थित होते. यांनी या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी नगरसेवकांना आदेशही दिलेत. यावेळी नगरसेवक सतीश मखरे, नगरसेवक MD Shinde, Nanasaheb Kothambire, Bapusaheb Gore, Sunil Walke, Ashok Alekar, Popatrao Khetmalis, Sandeep Nagwade, Rajendra Ukande आणि या परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
साईनगरमध्ये तुम्ही शासन आपल्या दारी तसं नगरपालिका आपल्या दारी हे कार्यक्रम आखला, ज्यांनी आखला त्याला धन्यवाद दिला पाहिजे आणि सक्सेस करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही काम करत असतो पण खालच्या लेवलला तुम्हाला आम्हाला कोणी भेटलं तर सांगावं लागेल किंवा तुमचं काय चाललंय आम्हाला लक्षात येत नाही. या कार्यक्रमामुळे माझ्या लक्षात असं आलंय की सगळ्या प्रभागामध्ये तुम्ही एक एक मिटिंग घ्या आणि तुम्हाला 15 ऑगस्टपर्यंत मुदत देतो, तोपर्यंत तुम्ही आमच्याकडे सगळ्या मागण्या एकत्र करून द्या. शासनाकडून आपण शासनात नाही, हा टोटल गावात, कारण फक्त साईनगरचं केलं की उद्या दुसऱ्यांना परत येणारच आहे. तर तुम्ही तयार करताना सगळीकडे द्या, मग जेवढे पैसे लागतील त्यातल्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला पैसे उपलब्ध करून देऊ शकतो. आतापर्यंत तुम्हाला दिले त्यांनी पुढे देऊ शकतो. 17 रस्त्याचे कामं घेतलेत, उत्तम प्रकारचे रस्ते फिरायला जाताना तुमच्या लक्षात येईल रस्ते होणार आहेत. त्यानंतर पाण्याच्या बाबतीमध्ये 100 वर्ष पूर्ण एवढं पाणी तुम्हाला आणि ते 24 तास नळ उघडून, म्हणून तिथे मंजूर करताना मी दिल्लीला लिहून दिलंय मी स्वतः की आम्ही प्रत्येकाला मीटर बसू. तर तुम्ही 1000 लिटर मागितलं तेवढं तुम्हाला पाण्याचा चार्ज येईल. 100 घेतलं तर 100, तर 10 दिवस घरबंद असेल तर फक्त त्याचा कनेक्शनचा रिटर्न जो चार्ज असेल तेवढा येईल. अशा पद्धतीने लोकांच्या हिताचा कार्यक्रम पाण्याच्या संदर्भात झाला. गटर लाईन केलेली आहे, थोडीशी राहिली 10-15% बापू दादा ती तुमच्या कोपऱ्यातच राहिली, त्याचं लवकर एस्टिमेट करा.
News reporter Sujit Gaikwad, S9 media, Shrigonda.